मागे पाठीशी उभेच असतात. तर Home Tour मी नक्की देईन. खूप स्पेशल आहे हे जे एक्सपिरियन्स आहे घराचा हा माझ्यासाठी. तर नवीन काम चालू करते, नवीन बॅच चालू करते. तर कुठलाही फॅन्सी वर्क स्पेस असं माझं सध्या तरी नाही आहे. सेटअप करून ठेवला होता, रिंग लाईट आणि थोडंसं इथे माझा चेअर. हाय, हॅलो, नमस्कार, मी Kshitija and welcome back to our YouTube channel. तर वाजलेत रात्रीचे साडेबारा आणि मी बसली आहे थोडंसं काम करत. काम इन the sense recording, म्हणजे रात्रीच्या वेळी कसं शांत असतं थोडं वातावरण आणि मग छान रेकॉर्डिंग होतं. पण झाले असं की हा जो आहे ना माझा माईक, तर त्याचं मी खूप वेळ चार्जिंगला लावला होता. I don't know काय इश्यू झाला आहे, पण तिथं रेड लाईट ब्लिंक होते. I think charging संपलं आहे, त्यामुळे थोडा वेळ चार्जिंगला लावूयात, कारण प्रेझेंटेशन तर माझं प्रिपेअर झालं आहे. आजचा अभ्यास जो आहे तर तो झाला आहे, फक्त आता लेक्चर जो आहे तर तो घ्यायचा आहे. तर लवकरात लवकर हा लेक्चर रेकॉर्ड करायचा, शूट करायचा. साडेबारा वाजलेत, म्हणजे साधारण दीड दोन वाजेपर्यंत हा होईल लेक्चर शूट. एक पंचेचाळीस मिनिटाचा मॅक्झिमम मी करण्याचा प्रयत्न करेन. Let's see. तर मी रोज रेकॉर्डिंग करायला इथंच बसते. तर कुठलाही फॅन्सी वर्क स्पेस असा माझा सध्या तरी नाही आहे, कारण काही लोकांना माहिती आहे, काही लोकांना नाही माहिती. तर आम्ही आता नुकतंच जस्ट आठ नऊ महिने झाले इकडे नवीन घरामध्ये शिफ्ट झालोय. अजून काहीच फर्निचरचं काम झालेलं नाही आहे. त्यामुळे इथेच माझा वर्क स्पेस आणि जरी फर्निचरचं काम झालं असतं तर एक कॉन्स्टंट वर्क प्लेसवरती मी काम करू शकत नाही. आणि या दोघी आहेत तर माझं सामान प्रचंड इकडं तिकडं सगळं टाकून देतात. आणि कुठेही मी बसते कामाला, माझे कधी हॉलमध्ये बसते, कधी किचनमध्ये पण बसते, कधी बेडरूममध्ये बसते, कधी वरती गार्डनमध्ये बसते. खूप वेळा मी टेरेसवरती पण बसलेली आहे. त्यामुळे जसं मला जिथे काम करता येतंय ना तर त्या प्लेसवरती मी बसते. त्यामुळे कुठला असा फॅन्सी वर्क प्लेस जो आहे तर तो मी अजूनपर्यंत डिझाईन नाही केलेला. डिझाईन करणार आहे लवकरात लवकर. थोडंसं वेगळे प्लॅनिंग्स चालू आहेत, तर जर केला डिझाईन तर तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर एक व्हिडिओ रेकॉर्ड करत होते. व्हिडिओ थोडासा इंटरेस्टिंग आहे, पण आपल्या या चॅनलवरती मी तो आज नाही पोस्ट करणार आहे. या चॅनलवरती या महिन्याच्या शेवटीला. तर व्हिडिओ असा आहे की दोन हजार चोवीसमध्ये मी ॲज अ एंटरप्रिन्युअर किती पैसे कमवले, तर त्याचा मी व्हिडिओ शूट करत होते. इथे बघा, सेटअप करून ठेवला होता, रिंग लाईट आणि थोडंसं इथे माझा चेअर. तर व्हिडिओ शूट करत होते आणि झालं असं की आमचा राजा आहे ना भुकला जोराचा, कोणतरी आलं गेलं ना की भुकतो. आणि मग दोघी वरती झोपल्या होत्या, मग त्या उठल्या, पण नशीब माझी व्हिडिओ पूर्ण रेकॉर्ड करून झाली होती. तर गेले वरती, त्या पुन्हा झोपल्या, कारण आता जस्ट झोपल्या होत्या, त्यामुळे त्या पुन्हा झोपल्या. आणि मग म्हटलं आता काहीतरी थोडंफार काम जे आहे तर ते करूयात. आणि पुन्हा मग खाली आली आहे मी आता. तर ते व्हिडिओ मी शूट केली आहे, आता फक्त एडिट करायचे आहे, उद्या मिळून जाईल.
तर दोन हजार चोवीस या पूर्ण एका वर्षामध्ये मी माझ्या कामातून, माझ्या घरात तर मी आहे गृहिणीच आहे, तर माझं घर सांभाळून मला जो वेळ मिळतो ना तर त्या वेळेमध्ये मी काम चालू केलं. ते काय काम आहे तर ते तुम्हाला माहिती आहे. मी ग्राफिक डिझायनिंगचे क्लासेस घेते, इंग्लिशचे क्लासेस आहेत आपले, सोबतच आपली सोशल मीडिया एजन्सी आहे. तर हे वेगवेगळ्या कामात मी ट्राय करत असते, थोडंसं पुढे जायचा प्रयत्न करत असते. तर हे जे काम आहे ना तर याच्यामधून मी किती पैसे कमवले तर याचा एक सेपरेट मी व्हिडिओ केला आहे आणि तो जर व्हिडिओ बघायचा असेल ना तर आपला kshitija bhat नावाचा जो चॅनल आहे तर त्याला सबस्क्राईब करा. त्याची जी लिंक आहे तर ती मी डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करते. तर उद्या म्हणजेच I think आज सतरा तारीख आहे, अठरा तारखेला अठरा डिसेंबरला तो जो व्हिडिओ आहे तर तो आपला मेन चॅनलवरती येऊन जाईल. तर या व्हिडिओमधून कुठल्याही प्रकारचा शो ऑफ करण्याचा मी प्रयत्न करत नाही आहे, तर फक्त इतकंच मला करायचं आहे की जर मी करू शकते, माझ्यासारखी एखादी व्यक्ती करू शकते, तर नक्कीच तुम्ही सुद्धा करू शकताय. त्यामुळे तो जो व्हिडिओ आहे ते बघण्यासाठी आपल्या मेन चॅनल जो आहे तर त्याला नक्की सबस्क्राईब करा. तर ऍक्च्युली एक अपडेट होती, तर कुठलंही काम चालू करताना मागे पाठीशी उभेच असतात. तर नवीन काम चालू करते, नवीन बॅच चालू करते. तर एक अपडेट होती की दोन हजार चोवीसची लास्ट बॅच जी आपण म्हणतोय तर ती सव्वीस तारखेला आपली ग्राफिक डिझायनिंगची जी नवीन बॅच आहे तर ती चालू होते. बरोबर सव्वीस डिसेंबरला दुपारचे पण बॅचेस आहेत, रात्रीचे पण बॅचेस आहेत. आणि इन केस तुम्हाला नसेल जमत कुठलीही टायमिंग तर तुम्हाला रेकॉर्डिंग सोबतच सपोर्ट जो आहे आपल्या टीमचा, टीचर स्टाफ जो आहे तर तो दिला जाणार आहे. सोबतच आपले इंग्लिशचे क्लासेस आहेत, स्पोकन इंग्लिशचे, तर ते बरोबर एक January दोन हजार पंचवीसला नवीन वर्षाच्या सुरुवातीला चालू होत आहेत. कुठल्याही क्लासची जर इन्क्वायरी करायची असेल तर हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, याच्यावरती कॉल किंवा मेसेज करा. जर मी कॉल मेसेज रिसीव्ह नाही करू शकले तर माझी टीम मेंबर आहे रवीना, तर ती तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल आणि जी काही माहिती असेल तर ती तुम्हाला सांगेल. तर आता वेळ आहे तुमच्या छान छान अशा कमेंट्सना रिप्लाय द्यायची. तर कमेंट नंबर वन अशी होती, तर या दोघींना मी खायला घालते ना एकत्र, तर मग खूप पळतात वगैरे असं मी दाखवत होते व्हिडिओमध्ये. तर एका ताईची कमेंट आली होती की मोठ्या मुलगीला हाताने खायला घाल. तर येस, मोठ्या मुलगीला हाताने खायला घालायला चालू केलंय, पण काय होतंय ना, पोटभर खात नाहीत मुलं, स्वतःची स्वतः खायला लागली की. पण येस, थोडं थोडं तिला आता मी सवय करते हाताने खायची, कारण आता या एजमध्ये सवय जी आहे तर ती करायलाच पाहिजे. कमेंट नंबर टू अशी होती की होम टूर दे. तर होम टूर मी नक्की देईन, खूप स्पेशल आहे हे जे एक्सपिरियन्स आहे घराचा हा माझ्यासाठी. पण काय आहे ना, जसं घर आपण घरासारखं सजवतो ना तर तसं अजून सजवलं नाहीये. खूप अशा गोष्टी अजून आमच्या बाकी आहेत, अजून खूप मागे आमच्या थोडेसे काय बोलतात त्याला गोष्टी आहेत आणि त्यासाठी आम्ही थोडंसं थांबलोय. तर नक्कीच घर जे आहे तर ते मी नक्कीच तुम्हाला ही जी टूर आहे तर ती देईन. तर अजून एक आपल्या ताईची कमेंट होती की ॲक्च्युली दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, कमेंट पण आहे, एक प्रश्न पण आहे, पण त्याच्या आधी जे आहे तर तिने मला छान असे शब्द लिहिलेले आहेत की ताई तू खूप छान प्रकारे समजवतेस, खूप चांगली माहिती तुझ्या ह्याच्यावरती युट्यूबवरती आहे, स्पेशली महिलांसाठी आहे आणि त्याच्याबद्दल ती मला thank you बोलत होती. तर मी सगळ्यात पहिला thank you, तुम्ही माझं चॅनल चेकआउट केलं आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करताय त्याच्याबद्दल. तर त्यांचा प्रश्न असा होता की त्यांना अमेझॉनवरती सेल करायचं आहे, तर त्याच्याबद्दल एक डिटेल व्हिडिओ बनवा. तर नक्कीच मी प्रयत्न करेन अमेझॉनवरती तुम्हाला डिटेल व्हिडिओ जो आहे तर तो कसा तुम्ही सेलिंग करू शकता, अकाउंट कसं ओपन करू शकताय, हे सगळे जे प्रोसेस आहे तर ती इन डिटेल तुमच्यासोबत शेअर करण्याचा मी नक्कीच लवकरात लवकर प्रयत्न करेन आपल्या मेन चॅनलवरती. बिझनेससाठी आपला मेन चॅनल जे की kshitija bhat आणि बिझनेस म्हणजे personal life with professional life कसं बॅलन्स करायचं याच्यासाठी kshitija bhat vlogs मी एक सेपरेट चॅनल ओपन केलेलं आहे. तर दोन्ही चॅनल्सना लवकरात लवकर सपोर्ट करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. ओके, चला बाय, भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते माझ्या मेन चॅनलची, तर त्याच्यावरती जाऊन नक्की सबस्क्राईब करा, कारण उद्या जो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ना, तर ट्रस्ट मी तुमच्यासाठी तो खूप जास्त इन्स्पायरिंग असू शकतो. नक्कीच तो व्हिडिओ जो आहे तर तो चेकआउट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much for watching, keep supporting, bye.